तर चला हरितालिका व्रतबद्दल माहिती करून घेऊया. माहिती असेल की हे पतीसाठी केलं जातं, पण बरं का, ही आहे एका सखीसाठी धाडसातून जन्मलेली प्रेमकथा. तर हरण म्हणजे नेणं आणि आलिका म्हणजे सखी, म्हणूनच या व्रताचे नाव पडलं हरितालिका. तर एकदा काय झालं, पार्वतीच्या वडिलांनी तिचं लग्न परस्पर ठरवल्यानंतर पार्वती कासावीस झाली, घाबरली. तेव्हा तिच्यासाठी तिची सखी पुढे आली. पार्वतीला घेऊन जंगलात गेली आणि तिला जगापासून लपवलं. नवलच ना. मग पार्वतीने तिथेच शिवलिंग घडवलं आणि अन्न पाणी न घेता फक्त अखंड श्रद्धा घेऊन कठोर उपवास सुरू केला. पार्वतीची ही कठोर तपश्चर्या आणि अखंड श्रद्धा पाहून अखेर शंकरही हळवे झाले आणि पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं. थोडक्यात काय, तर हरितालिका म्हणजे एखाद्या मुलीला तिच्या मनासारखा वर मिळावा यासाठी केलेलं व्रत. तर अशाच आपल्या मराठी परंपरा मागचे खरे अर्थ जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Mayu'sworld18ला. तर परत भेटूया नवीन कथेसह.